महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीपूर्वी केंद्र सरकारनं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांना आजपासून Z+ सुरक्षा पुरवण्याचा निर्णय घेतलाय. 83 वर्षांचे पवार यांच्या सुरक्षेसाठी सीआरपीएफच्या 55 सशस्त्र जवानांची तुकडी तैनात असेल. Z+ ही सर्वोच्च सुरक्षा श्रेणी आहे. शरद पवारांच्या घरी अनेक बैठका आणि गाठीभेटी होत असतात. रोज अनेक नागरिक किंवा कामकाजासाठी नेते मंडळी येत असतात. पण सध्या राज्यातील वातावरण तापलं आहे. या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ही खबरदारी घेतली जातीये. केंद्राकडून त्यांना Z+ सुरक्षा देण्यात आली. यावर भाजप नेते nilesh rane यांनी भाष्य केलं होतं. शरद पवारांना Z+ security मिळाली आहे. 55 सीआरपीएफ त्यांना संरक्षण देणार. मला कळत नाही त्यांना कोण मारणार आणि कोणापासून त्यांना धोका आहे. बातमी वाचली आणि वाटलं की 50 वर्ष फक्त देशात आणि राज्यात कळ काढत बसलं तरी कुणालाही Z+ संरक्षण मिळतं की काय? यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते prashant jagtap यांनी nilesh rane यांचा समाचार घेतलाय. अरे निलेश, साहेबांच्या द्वेषापायी तू तुझ्या दिल्लीतील बापाला बिनडोक ठरवतोय. गृहमंत्र्यानं काहीच विचार न करता सुरक्षा दिली असं म्हणतोय. या फट्टूनं ब्लॉक केलंय, कुणीतरी त्याला निरोप द्या, असं म्हणत त्यांनी nilesh rane यांना टोला लगावलाय. Bureau report, Maharashtra news 24.